वर्षा बालाजी राठोड भीमा तालुका उदगीर माझ्या नवऱ्यानी मारून टाकलं ह्याला फाशीची सजा द्या दुसरं काय नाही जी एवढीची चहा आहे त्याला ठेवू नका माग त्याला फाशीची सजा द्या माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते त्याला फाशीची सजा देवा अशी माझी विनंती आहे राजू बाबू राठोड मी माझा भाऊ मोठा त्यांंडा भीमा, भीमा राहणार पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा त्यानं माझ्या लग्नाच्या अदोगर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं अलग केलं नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं मी आई साईडला राहिलो त्यांचं तेन त्यांनी आलग राहिले नंतर माझं माझं लग्न केलं लग्न झाल्यानंतर त्यांना सारखं धिंगाणा करायचं आमच्या संग आई माझ्या घरा शेज्या घर धिंगाणा करायचं बायको पण नेतायचं बायको गेली माझी दोन महिने झालं जाऊ बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पुरीला पण आलं आणलं पुरीला इथं पुरीला आणलं की रात्र दिवसा आमच्याकडे राहायचं पूर्वी सकाळी सोडून जायचं माझं जावा म्हणून घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून रात्रच्याला दिवसभर राहायचं संध्याकाळी झोपली जेवण जेवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याला यायचं पुरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून त्याच्या घरी घरीचे त्याकड ठेवत होतो पुरीला पुरीला ठेवल्यानंतर मग पाणी ठेवणं म्हणून आम्ही विकास तेवढंही केलं नाही रात्रच्यालाच पण कशाला पुरीला हे करतो बघत होतो दोन तीनदा रात्री त्याला बघितल्यानंतर म्हणलं रात्री पण बघितलं रात्री पण थोडं होत बोललं मला तर मी म्हणलं लेकराला सोडतेच्या मायकोवर म्हणून त्याने म्हणलं मी सोडणार नाही मी फारकं देणार असं तसं म्हणलं फारकं दिलास तरी लेकराला राहू दे लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणलं मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं तर मग ऐकलं नाही तसं गेलं त्यानं सकाळी उदगीरला आलं उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं मग आई नव्हती घरी लेकराला घेऊन बाजूचे बघितले लेकराला घेऊन घरात लेकराला हाशी दिला